हे बैलगाडी क्षेत्र आहे, इथं काहीही होऊ शकतं आणि काहीही घडू शकतं. फक्त आणि फक्त संयम पाहिजे. दिवस प्रत्येकाचा असतो. राम राम मंडळी, आज झालं पेडगाव फाटी इथं भव्य दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं एक आदत आणि एक बैल असं मैदान आणि त्या मैदानाला खऱ्या अर्थानं रंगत आली. गटाला बी, सेमीफायनलला बी आणि फायनलला बी, म्हणजे ओपनच्या मैदानाला फिकं पाडायला अशा लढती आपल्याला या मैदानामध्ये खऱ्या अर्थानं बघायला मिळाले. म्हणजे जेवढ्या ताकदीनं बैल धावली तेवढ्याच ताकदीनं आदत खोंड बी धावली आणि आज फायनलची लढत तर अंगावर काटा आणणारी झाली असं म्हटलं तर वावगं ठरणार आहे. म्हणजे 6च्या 6 गाड्या अगदी निकाल रेषेवर अगदी घासून आणि ठासून आलेल्या, त्यामुळे पंचांना प्रश्न पडला निकाल द्यायचा तर द्यायचा कोणाला, पण हरकत नाही मित्रांनो, अगदी सुताच्या फरकानं निकाल घेतलेल्या गाडीला पहिला क्रमांक भेटला आणि ती आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली, ती म्हणजे वडूजकरांचा महाकाल आणि शिवाय ही बैलजोडी जबरदस्त धावली खऱ्या अर्थानं गाडी. म्हणजे सेमीफायनलला आणि गटाला सुद्धा ती गाडी चांगलीच पळाली आणि फायनलसाठी पात्र झाली होती आणि फायनल अगदी म्हटलं ना अगदी हाताचा फरक होता, किंचित फरकाने ती गाडी फायनलला प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली. आणि आजच्या मैदानातील ती गुलालाची मानकरी सोबत एक म्हणजे वडूजकरांचा जो महाकाल होता तो बऱ्याच दिवसानंतर या गुलालाचा मानकरी ठरला. खऱ्या अर्थानं जो शिवाई आणि महाकाल या जोडीनं जी जुगलबंदी चाललेली ना त्या अर्थानं गटाला सेमीफायनलला पण जी तेवढ्या ताकदीने पळाली तेवढीच गाडी फायनललाही पळाली आणि बाकी जेवढ्याही गाड्या घासून आल्या त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करावं वाटतं यासाठीच की प्रत्येकाने लढत दिली, म्हणजे बैलांनी तर लढत दिलीच दिली, पण तेवढीच ताकदीने लढत आदत खोंडांनी बी दिली. म्हणजे असं वाटतच नव्हतं की हे ओपनचं मैदान आहे का आदतचं मैदान आहे, प्रश्नच पडला. एवढ्या ताकदीनं आज खऱ्या अर्थानं आदत खोंड धावली, त्यांचं मनापासून सगळ्या आदत खोंडाचं मनापासून पहिल्यांदा अभिनंदन करावं वाटतं. आणि मग घेतो नाव आपण प्रथम क्रमांकाची मानकरी वडूजकरांचा महाकाल आणि शिवाई ही जोडी, त्यानंतर द्वितीय क्रमांकावर जीवा आणि मेजर ही जोडी, ती सुद्धा चांगली पळाली, अगदी घासून ठासून आलेत सगळ्या गाड्या हो. त्यामुळे खऱ्या अर्थानं निकाल सगळ्यांचाच असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही, कारण गुलालाच पात्र तर सगळ्याच गाड्या आहेत त्या, पण तरीही हे bailgada क्षेत्र आहे, इथं निकाल देताना प्रथम द्वितीय तृतीय असा द्यावाच लागतो. त्यामुळे नक्कीच प्रथम क्रमांकाची मानकरी जसं सांगितलं महाकाल आणि शिवाय, द्वितीय क्रमांकाला जीवा आणि मेजर, तृतीय क्रमांकाला आपला गजा 4x4 आणि त्याच्या जोडीला भुंगा, कोरेगावकरांचा भुंगा होता तो पण चांगला पळाला आणि ही गाडी तृतीय क्रमांकाची मानकरी ठरली. त्यासोबतच इतरही गाड्या जेवढ्या गुलालात राहिल्या ते म्हणजे तुफान आणि मेहरबान जोडी असेल, निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे यांचा वजीर आणि शूटर ही गाडी पण चांगली पळाली. त्यानंतर कळंबीकरांचा शंभू आणि मल्हार आणि शिरसवडीची रायफल आणि तेजा, एक चांगली बैल या मैदानात दाखल झालेली खऱ्या अर्थानं. आणि आज या मैदानातील हा निकाल आपल्या समोर आला. खऱ्या अर्थानं जी चांगली चांगली मातब्बर बैल होती त्यांना आज आपलं वर्चस्व गाजवता आलं नाही, ज्यामध्ये आपला रणजित निंबाळकर सर यांचा sarja असेल आणि त्याच्या जोडीला बाजीराव होता, ते सुद्धा सेमीफायनलमधूनच बाहेर पडले. bakasur आणि त्याच्या जोडीला जो पैरा होता तो त्यांना सुद्धा आपलं वर्चस्व राखता आलं नाही. मला वाटतं नंद्या पैरा होता, त्यांना सुद्धा आपलं वर्चस्व राखता आलं नाही. gharnikicha raja त्याला सुद्धा आपलं वर्चस्व राखता आलं नाही, त्याच्या जोडीला चिक्या होता. म्हणजे खऱ्या अर्थानं बैल चांगली होती, पण म्हणतात ना हे bailgada क्षेत्र आहे, इथं काहीही होऊ शकतं, काहीही घडू शकतं, दिवस हा प्रत्येकाचा असतो. हरकत नाही मित्रांनो, पुढच्या मैदानात नक्कीच चांगल्या प्रकारे कमबॅक करतील ही सगळी बैल. तोपर्यंत राम राम, चला.